नवऱ्याचं दीर्घायुष्य वाढतं असं म्हणतात. हे वाढतं ना? वाढतो का नाही?
कारवलचा वाला एक आहे आणि एक ठेसेचा वाला नाही.
उठ वर उचकांची.
काय उठल पोटात काय नको.
मस्त वाटते ना रांगोळी, मस्त वाटते.
तिकडे जा, तिकडे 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 थोडा तिथं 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 हा दोन तीन आल्यांवरती बघ.
आल्या. दोन तीन आले.
आले दोन तीन आले आहेत ना, दोन तीन आले. हा
जास्त नको, ती पांढरी गायब होईल.
झाली.
दिसत नाही झाली ती.
वरनं टाक पांढरी बस.
हा देवाचं केलं तर लय भारी.
याला कारणीभूत कोण?
काय केलं तर चांगला केलं ना तर मस्त वाटतो.
न पप्पा मी बोलली ना मला माझा काय जीव वाढायला
होय.
खालीच बसतो बाहेर बसून.
बाय.
दादा
मस्त काढ पोरीनो रांगोळी. ए मस्त रांगोळी काढा पोरीनो, नवऱ्यांना सगळा सुख मिळू दे आणि तुम्हाला पण.
हा, कशी दिसते आई रांगोळी?
लय भारी.
लय भारी.
चला
त्यात मस्त जरा डिझाईन डिझाईन काढ, आकडे बिकडे काढ त्याच्यात.
अजून डिझाईन किती काढायची?
एक दोन एक दोन आकडे दोन तीन
हे काय दोन
पोरी जशा केसांच्या.
पण या वटपौर्णिमेची ना आठवण राहिला
हो आठवून राहील.
लय भारी.
अगं काम एवढा आपण जीव लावून करतो, काहीतरी अशी मजा पण हवी. आणि देवासाठी केलेला काय वाया जातोय.
वय बाय माझे वय
होय महाराजा, होय महाराजा.
वय वय नाही बघताय बघा कशा.
धाग्याची
दोन आणलेले, दोन्ही खलास करा. काय का 10 फेऱ्या नाही मारायच्या, 5 फेऱ्या मारायच्या.
रांगोळीचा कार्यक्रम होऊ दे, मग आपण पूजा सगळा तुम्ही तुमची पूजा पूजा मग होऊ दे चालू.
नानासला बोलवतो, नानास नानासला बोलवतो, दादा बोलवतो.
मी म्हटलं चला व्हायचं तिथं. पदर पदर वर पदर वर.
पदर पदर पदर.
मच्छ्यांची लागली हे बघ.
तरी टिकले तुमची ठिकाणी येसपर्यंत टिकले.
चला पूजाला घ्या आता वारा नाही तर
तुझा पण मोठ्याने सुरुवात करा.
आपला सुटगुंड नाही आणला. हा काय हाय गुंडा? कुठे
तो आई फिरवतील.
सुटगुंडा तिकडे ताटा तिकडे सरकाव. मी मोठा माणूस आहे ना, जरा मला जागा भरपूर लागतो.
पाठ आणायचं मग मांजत मांड्या घालून बसा या.
पाच कशाला त्याच्यात पण ठेवलाय
धागा ना, धागा वहिनी, धागा.
तोच विचारला आईने. धागा आणली ना.
नाही, आपण नंतर फेरे मारू ना तेव्हा.
चौघीनी फेऱ्या मारू ना, चौघींना चार गुंड.
आधी
पाच जणी
पूजा करायच्या नंतर ना.
आधी पूजा बिजा करून घ्या.
कुठे
पाच जणी
तोच म्हणते, अशी काय म्हणतेय.
ठेवलाय सांगा, मी घेऊन येते.
पाच जणी केलं पण ती काय काश्मीरी आई आली नाही ना.
तेव्हा तर तांब्या ना आपला.
मी दिवेला हात लावून बसते. जाऊ नको बा, जाऊ नको हा, जाऊ.
त्याच्यावर हे ठेव नाही तर काय ते
काय ठेवू? तांब्या ठेवू वर.
<laughs>
अशी लावा ताटली, अशी इकडनं लावा ताटली आणायला.
हे
इकडनं वारा आला की इकडनं लावायची,
हवा आहे ना, हवा आहे ना.
हा
इकडनं आला की इकडनं लावायची.
तांब्या राहिला तो
मातीचा आणला होता ना मी.
अगं बॅग
असू दे, काय लागला तर मागून आणा.
बघ आता आतमध्ये गेले गुंड पाहिजे अजून. कुठे ठेवले?
आता आणाय काय गेली त्याच्याकडे पान हवाय का?
सगळ्या कशा लाव्यात? हात लावायचं एक वडील का
असू दे, लावा सगळ्यांनी हात, सगळ्यांनी हाताला हात लागू दे वडाच्या झाडाला.
सगळ्यांनी असं कसा
असं कसं चार पाहिजे.
सगळ्यांनी
हो चार गुंड पाहिजे.
हा तुम्हाला माहिती आहे तसा करा. आणि
अरे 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 अरे
वडाच्या खांद्यावर झाला रे.
हो बा, नाही तर वड उराव
<laughs> पुजून घ्या मस्त.
दिवा हवेनं राहत नाही. राहिला होता ना थोडा वेळ.
पानाचा विडा नाही ठेवत.
का संध्याकाळी ठेवू.
नाही बरं पडते पुढे टाकून बरं पडते.
असं व्हायचं ना, हे करा पाहिजे, उंचवटा केला ना
नाही राहील की त्याच्यावरती. हवा आहे ना असं गोल
पाहिजे.
झोपा झोपा खाली, झोपा खाली.
कोपरा कोपरा दंडवत दंडवत. ताट नाही उचलायचा काय आता. ताट बाजूला नको करायला. आता घ्या एक एक घ्या मोठ्या आई.
गेला तू बसली
बसा की खाली. आता काय वय झालंय तुमचं.
हा, उभा नाही राहून तुझ्या.
हा.
तांदूळ चिकटावा बघू. अरे ते जुगाड करतात या तांदूळ चिकटायला. एक पण नाही जुगाड करून चिकटायला. पाऊस पडला तर काय
पूजून घ्या एक एक.
पाऊस नाही म्हणून लावायची.
मग असं काय करायला गेलं ना सगळं आठवतं, पण ऐन वेळेला आठवत नाही.
घंटी आहे ना?
बाजू
घंटी वाजून करा, घंटी वाजून पूजा.
करायला लागेल मी.
ताट फिरवा नाही तर बाजू दे, बाजू दे, बाजू दे. कुठे ठेवला होता?
पहिलं अगरबत्ती लावून ही करतो ना आपण.
खाली ठेवू, ते खाली ठेवू.
नाही, खालीच ठेव.
बाजूला
बघा राहतं का असं खालीच ठेव.
हा आणि होत.
दाखवायचं नाही कुठे घेतात नाही दाखवायचा.
मी सांगते ना, ते असं वडाच्या खाली जायचे, त्या छोट्या बांगड्या असतात बघा.
हा पूजून घ्या हो.
मगाशीच तुम्हाला बोलले मी.
इथं असं ठेवायचं काय?
रील ना जाडी आहे का?
हा कसं काय झालं आता?
काय माहिती कसा घेतलं त्यांनी. बघ बाया, काय झाला
पानाचा विणा नंतर ठेवला काय?
पूजा केल्या होत्या.
आता ठेव. हळद पिंजरा टाकलीस ना? पाच फेऱ्या पाच हा घेते गोप्या.
हा हा घ्या चला.
हे ठेवला
आंघोळ करा तुम्ही, आंघोळ करा. असं पकडा नाही तर परत गुरपाटत जाऊ.
हळद घरात
बाजू बाबा.
आता किती केलं असलं
मी सोपा केला.
पाच फेऱ्या आणि हो
मला हवा.
तुम्हाला पाहिजे माझ्या राहतात तिथं दुप्पट नको आता
नाही नंतर.
बिल्ला.
आता गुंडाळा केला.
पहिला विड्या ठेवायच्या ना.
दिवस दिवस ठेव आता खरं आता.
दुखला.
आता टाकते ते आमचं कुठं पाणी? आमचं पण पाळणार तिने, आमचं पण पाळणार.
अगं तुझं पण उडकलं.
ती सुपारी ठेव आधी पहिली.
कुठे गेली ती?
पाटाखाली गेली, पाटाखाली गेली वाटते.
टेकावा त्याचा त्याला आता. गायब झाली ती.
आई बघ.
आरामात करा, काय गडबड नाही.
आरत केलीस? हो केली.
पाणी निवड दाखव का नाही? पाणी हातावर सोडून आता निवड दाखवतात तुला. काय नाही.
जमतो मला.
फुलां कशी काढते. वारा नाही तो लगेच हे करून घ्या. या बटी आहे तो.
तो वारा आला तर सगळा
हे ठेवलं, हे वाण ठेवलं.
पाय बिया पडून घ्या. नवऱ्यासाठी दीर्घ आयुष्य मागा.
ताटा अशीच ठेवा, अशी अशी लाईन ठेवा. है ना ग? है ना बाळा?
हा हो.
अशी ताटी तो तिकडे ठेवतात आणि इकडे लय लांब झाला.
तुला लागून ठेवा.
पण लांब तिकडं तिकडे ठेवायचा.
आतमध्ये. होय, आतच आतच.
आता आतमध्ये.
चल.
बघ कोणी काय वाजलं.
हा वरतीच बांधा, म्हणजे तुम्हाला गुंडला मस्त ही होईल, फिरायला बरं होईल. गुंडला तुम्ही मस्त
त्यांचा पण
तुमचं कुठं आहे?
येऊ दे तर. माझा पण बांध. माझ्या भावाला बांधलं काय होतं?
जाम बांधा,
थांब, बटी आहे हं, लक्ष ठेव.
जाम बांधा, पाच सहा गाठी बांधा करा त्याला. तुला नाही पाहिजे.
बांधा मस्त, सुटले नाही पाहिजेत.
माझी केसरगाठा वडायन कोले रिस्कन तुटेल.
हा हा
केसरगाठ मारले.
चल वा.
चला.
हा मीच आहे माझं.
आरामात.
असं वर यायला पाहिजे आता, मस्त राहायला.
ताटभर प्रीतम, ताटभर धागा
वडाला असं गोल फिरल्यावर नवऱ्याचं दीर्घायुष्य वाढतं असं म्हणतात. हे वाढतं ना? वाढतो का नाही?
वाढतो.
किती मारायला लागतं? 7 ना?
पाच.
हा
पाच.
फिरा धागा संपेपर्यंत. नाही, धागा संपेपर्यंत फिरा. मस्त.
हो झाली काय आम्हाला एवढे तिथपर्यंत?
पाच झाली.
झालं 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 आता पाच.
आता झाला. आता
अच्छा, म्हणजे तुमची झाली पहिले का?
आणि नंतर
गुंड पडला. अगं, तुटतच नाही आहे.
अगं ती तागाची आहे बाय.
तागाचे आहे, लवकर नाही तुटणार.
पप्पांचा अडकिता.
पप्पाचा आणखी त्या काय कोयती आणलीस तरी पण चालेल. हो तिकडं आण, हो तिकडं.
थांबा.
अगरबत्तीला ही करू काय?
हा.
करू करू.
दिवा पण उचलला.
आयडिया चांगली आहे.
आता लाईनिंग काढ, हे ताटा हातात घेऊन बा.
बोटाला तसंच गुंडाळून ठेवा, तसंच गुंडाळून.
आला खाली गुंडाळा.
तसं त्याला निवांत बसायला हवाय गुंडाळायला. पावसात नाही दोन.
पुण्याला करतात ना, वडाचा मुंडा नाही दिसत.
5
ते भरपूर जणी असतात.
सगळं भरपूर जणी असतात.
एकाच वडाला ना?
सगळ्या वडा होतात ना, मोठा वड आहे तो.
सगळ्या.
पुण्याला कसा होतो? पुणे शहरात एकच वड असतो मोठा, सगळ्या तिथेच जातात.
काय नाचायचं होतं?
तिकडे कुठे झाडाच्या अडकुल्या हे पूर्ण
मग
ए इकडेच ये, ए मम्मी, मम्मी इकडेच ये थोडी.
ही तुमच्या थोडीच लावा.
तसंच लवकर कुत्रा होते हो.
ही बाई, ही काय देतच नाही आशीर्वाद. तुम्ही आता दे.
असा असा केला नाही, लहान मोठा आहे ना.
असू दे, काय नाही, पाया पडा पाया.
आशीर्वाद असू दे, लवकर एक बाल होऊ दे.
कुठलं ठिकाण? या, आता या. हे आता बाबा हा.
हा.
पडलं चिकटले होतं, विशाखान चिकटवलं होतं वाटतं.
हो, मी तुमच्याकडे पण चिकटले चांगले. मला चिकटत नाही.
घाम आलाय ना म्हणून.
हा. मग मी बघ किती चिटकवले ते.
पुढच्या वर्षीला एक एक बाल पाहिजे दोघींना.
आणि दोन्ही पण लावायचे आहेत तिकडे. तुम्हाला दोघांना घरात चला.
हा
मला हो चला.
ह्याच्यात झालं ना पाय पडून?
हो मग. काशी दे नंतर.
हा हा.
तिकडं बोलू
इथं फक्त तुळशीला ठेव, तिकडे काय पूजा झाली ना सगळी?
पूजा करू
हो
वाजते पाय पडा. चला, एक तुमचा राहिला, एक पप्पांचा राहिला.
चालेल ना मग. दे मला एक, इथेच दिलास तरी चालेल.
इथे नाही, आतमध्ये.
पुराणामध्ये वटवृक्षाचे म्हणजे भरपूर महत्त्व सांगितलेत, पण थोडक्यात सांगायचं झालं तर जसं वटवृक्षाला दीर्घ आयुष्य आहे, जसा वटवृक्ष खूप खूप वर्ष जगतो, तसं स्त्रिया याच्यासाठी पुजतात की तिच्या नवऱ्याला तसं आयुष्य मिळावं, त्यामुळं वटवृक्षाची पूजा केली जाते. आणि आम्ही याच्यासाठी पूजले की थोडंसं एक वेगळं आयुष्य, आनंदी आयुष्य. आयुष्यात काय धावपळ आहेतच, पण त्या धावपळीतून थोडासा वेळ बाजूला काढून थोडीशी मजा केली की आयुष्य अजून चांगलं होतं. त्यासाठी आम्ही थोडं मधून मधून थोडंसं असं आनंदी राहायचा प्रयत्न करतो. तर मस्त झालं, मस्त वाटलं आज वटवृक्षाची पूजा करून.